एक अत्यंत दुःखद अशी बातमी राजकीय वर्तुळातून आपल्या हाती येत आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री, ज्येष्ठ नेते मधुकर पिचड साहेब यांचं निधन दीर्घ आजाराने झालेलं आहे. वयाच्या 84 वर्षी त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला आहे. नगर जिल्हा अकोला तालुक्यातील एक मोठं व्यक्तिमत्व. काँग्रेस पक्षांमधून त्यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केलेली होती आणि आज त्यांचं निधन झालेलं आहे. अत्यंत दुःखद अशी बातमी. राजकीय वर्तुळामध्ये खूप मोठं नाव होतं मधुकर पिचड यांचं. अनेक वेळा ते मंत्रीसुद्धा राहिलेले होते. अकोल्यामधून ते मतदारसंघातून राज्याच्या विधानसभामध्ये पोहोचले. काँग्रेस सोडून ते शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले होते आणि बरेच वर्षे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम पण केले होते आणि आता ते आपल्या भाजपमध्ये होते. नगर जिल्ह्यातील एक मोठं व्यक्तिमत्व मधुकर पिचड. मधुकर पिचड हे एक राजकीय वजन पण होतं, पण हे आज हे राजकीय वजन, हे राजकीय व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेले. त्यांच्या जाण्याने आदिवासी समाजामध्ये पोकळी निर्माण झालेली आहे. यांनी आदिवासी समाजासाठी केलेलं कार्य कायम स्मरणात राहील. त्यांना आपल्या शिवजन्मभूमी टाइम्सतर्फे भावपूर्ण आदरांजली.